चला पाहूया काशीची पाच गूढ रहस्य. काशी ही फक्त एक नगरी नाही, तर रहस्यांनी भरलेलं जिवंत विश्व आहे. एक. गंगेचा उलटा प्रवाह. भारतात सगळीकडे गंगा पूर्वेकडे वाहते, पण काशीमध्ये ते उत्तर दिशेने वाहते. भूगोल सांगतो, टेक्टॉनिक बदलांमुळे गंगेला वळण घ्यावं लागलं. पण भक्त म्हणतात, काशी अमर आहे म्हणून गंगेनंही आपला प्रवाह उलटा केला. दोन. मणिकर्णिका घाटाची अनंत ज्वाळा. शेकडो वर्षांपासून इथली चितेची आग कधीही विझलेली नाही. धार्मिक श्रद्धा म्हणते, ही ज्योत भगवान विष्णूंनी प्रज्वलित केली आहे. शास्त्र सांगतं, पिढ्यानपिढ्या लोकांनी ही परंपरा जिवंत ठेवली आहे. तीन. लोलार्क कुंडाचं रहस्य. या कुंडातलं पाणी कुठून येतं हे आजवर कुणालाच कळलं नाही. पुरातत्वज्ञ म्हणतात, हे भूगर्भीय प्रवाहांमुळे आहे. पण लोक विश्वास ठेवतात, सूर्यदेवच इथे थेट अमृत स्वरूप दिव्यप्रकाश देतात. चार. काशीच्या गल्लीतील नाद. काही गल्ल्यांमध्ये विशिष्ट वेळी ओम सारखा नाद ऐकू येतो. हे विज्ञानानुसार प्रतिध्वनी आहे, पण भाविकांच्या मते ही काशीची आध्यात्मिक ऊर्जा आहे. पाच. काशीतील असंख्य देवालय. असं म्हटलं जातं की काशीमध्ये प्रत्येक घराजवळ देवस्थान आहे. इतिहासकारांच्या नोंदीनुसार इथे तीन हजाराहून अधिक मंदिरं आहेत. परंतु काही स्रोतांचा अंदाज आहे की ही संख्या तेवीस हजार असू शकते, ज्यामुळे त्याला मंदिरांचे शहर असं म्हटलं जातं. म्हणूनच म्हणतात, काशी ही जगातील अद्वितीय नगरी आहे, जिथे विज्ञान आणि श्रद्धा एकत्र येतात. तुम्ही कधी KashiVishwanathाच्या दर्शनाला Varanasi येथे गेला होता का? तर तुम्हाला आलेली प्रचिती, अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. तुमचे सहकार्य माझ्यासाठी अमूल्य आहे, माझ्यासाठी प्रेरणा आहे.